विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बी फार्मसी झालेला असाल, MSc chemistry केलंय, MSc biochemistry केलंय किंवा या व्यतिरिक्त तुम्ही BSc chemistry, BSc zoology, BSc botany, BSc physics, statistics, mathematics म्हणजे सायन्समध्ये जर तुम्ही डिग्री केलेली असेल तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाचं हे जे अन्न आणि औषध प्रशासन विभाग आहे, FDA department आहे, त्यांनी काही व्हॅकन्सीज रिलीज केल्यात. काय व्हॅकन्सीज आहेत हे सगळं इन डिटेल जाहिरात आज आपण बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली जाहिरात आहे. गट ब संवर्गाची आहे, गट क संवर्गाची आहे. काय जाहिरात आहे आपण डिटेलमध्ये बघणार आहे. चला तर मग ही संधी सोडू नका. काय जाहिरात आहे ते आपण बघणार आहोत. त्यासोबत या संदर्भाने तुमच्यासाठी आपण live plus recorded batch available करून देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे जे डिपार्टमेंट आहे FDA म्हणजेच अन्न आणि औषध प्रशासन विभाग जो आहे, याच्या अंतर्गत त्यांनी विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब संवर्गाचं पद आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गाचं पद यांच्यासाठी व्हॅकन्सीज रिलीज केल्यात. याच्या संदर्भाने तुमच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण आपल्या ॲप्लिकेशनवर अवेलेबल करून देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या बॅचमध्ये ही परिपूर्ण बॅच असणार आहे. याच्यामध्ये टेक्निकल पार्ट आणि नॉन टेक्निकल पार्ट सगळा कव्हर करणार आहे. सगळे विषय या बॅचमध्ये कव्हर करणार आहेत. या बॅचमध्ये तुम्हाला सांगायचं तर जो टेक्निकल पार्ट असणार आहे, मग याच्यामध्ये टेक्निकल पार्ट काय डिटेलमध्ये आपण पुढे बघणारच एक दोन मिनिटानंतर. पण याच्यामध्ये सगळे विषय कसे कव्हर करणार तर माझ्यासोबत आपली टीम देखील असणार आहेत. तुम्हाला माहिती आहे AK sir, AK सरांनी खूप छान फॉरेन्सिक डिपार्टमेंटसाठी आपल्याला मदत केली. आपण जस्ट आता एक्झाम दिलेले आहेत. यासोबतच राठोड सर आहेत. आपल्या कॉलेजला ते बिहोग डिपार्टमेंट जे आहे फूड टेक्नॉलॉजी, तिथे ते प्राध्यापक आहेत. माझ्यासोबत डेली काम करतात. खूप छान छान एक्सपिरियन्स तुम्हाला, मला माहिती त्यांची टीचिंग वगैरे, तुम्हाला यांच्याबद्दल खूप छान एक्सपिरियन्स भेटणार आहे. त्या फूड रिलेटेड सगळ्या कॉन्सेप्ट ते क्लिअर करतील. प्रतिभा मॅडम देखील आपल्याला याच्यासाठी कोर्स रन करायला मदत करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकच बॅच आहे, याच्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल सगळं आपण कव्हर करतोय. ही जी बॅच असणार आहे ही सर्व विषयांची परिपूर्ण तयारी करणारी बॅच असणार आहे. या बॅचमध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल सगळे सब्जेक्ट आपण कव्हर करणार आहोत. टेस्ट सिरीज देखील इथंच इन्क्लूड केलेली आहे. 100 पेक्षा जास्त टेस्ट तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. साधारणतः आपल्याला अशी माहिती कळते की TCS exam घेणार आहे, मग TCS नुसार सगळ्या टेस्ट तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातील. कोण घेणार, TCS घेणार, IBPS घेणार, लवकरच त्याच्या सेपरेट व्हिडिओ आपण देणार आहोत. त्या पद्धतीनेच आपण टेस्ट तुम्हाला अवेलेबल करणार आहे. टॉपिक वाईज टेस्ट असणार आहे, 100 पेक्षा जास्त टेस्ट असणार आहेत, फुल लेंथ टेस्ट असणार आहेत, मॉक टेस्ट तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, PDF notes ज्या असतील त्या देखील तुम्हाला याच्यामध्ये आपण इन्क्लूड करत आहोत. सगळ्या PDF notes तुम्ही प्रिंट देखील करू शकणार आहे. बरोबर आहे. ही जी बॅच आहे ना विद्यार्थी मित्रांनो, त्याची प्राइस आपण 2499 ठेवलेली आहे. पण पहिले जे 200 विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी तब्बल आपण 20% डिस्काउंट आपण तिथं ठेवलेला आहे. या व्यतिरिक्त काही अडचण आली तर काय करायचं ते देखील मी तुम्हाला सांगतो. समजा या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. आपलं प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे PDK Academy म्हणून, जा आणि इन्स्टॉल करून घ्या.
चला तर मग काय जाहिरात आहे, त्या संदर्भाने काय लक्षात ठेवायचं सगळ्या गोष्टी आपण बघूया. या व्यतिरिक्त हे आमचे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, कनेक्ट राहा. काही जाहिरात आली त्याच्या संदर्भाने काय अपडेट असेल तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. बघा जाहिरात काय आहे. जाहिरात बघण्या अगोदर जे FDA department आहे महाराष्ट्र राज्याचं त्याची हिराची जर आपण बघितली, पदश्रेणी बघितली तर टॉपचं जे पद आहे ना तिथे सहाय्यक संचालक म्हणून आहे. मुंबईला आहे, औरंगाबाद, नागपूर हे विभाग त्यांचे आहेत. याच्या सहाय्यक संचालक यांच्या खाली जे पद आहे ते म्हणजे वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी आहे. हे सरकारी विश्लेषक, अन्न विश्लेषक असे पद आहेत. या व्यतिरिक्त वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी औषध आणि अन्न याच्यासाठी त्यांच्यानंतरचं पद आहे. आता आपल्यासाठी जी व्हॅकन्सीज त्यांनी रिलीज केली ती विश्लेषणात्मक रसायनशास्त्रज्ञ म्हणून औषध आणि अन्न ह्या पदासाठी त्यांनी व्हॅकन्सी रिलीज केलेली आहे. हे गट ब संवर्गाचं पद आहे. गट ब संवर्गाचं पद आहे विद्यार्थी मित्रांनो. गट ब म्हटल्यानंतर पेमेंट पण चांगलं आहे, सांगणारच आहे मी पुढे. या व्यतिरिक्त त्यांनी हे जे पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक औषध आणि अन्न या पदासाठी देखील व्हॅकन्सीज रिलीज केलेल्या आहेत. हे जे पद आहे विद्यार्थी मित्रांनो ते गट क संवर्गाचं आहे, म्हणजे गट ब आणि गट क संवर्गाचे त्यांनी आता व्हॅकन्सीज रिलीज केल्यात. साधारणतः 10-12 हजार पदं ते भरणार आहेत टप्प्याटप्प्याने. सध्या त्यांनी एवढ्या दोन पदासाठी व्हॅकन्सीज रिलीज केलेल्या आहेत. जाहिरात जर बघितली तुम्हाला व्यवस्थित इथे दिसलं नाही तर काळजी करू नका, टेलिग्रामवर आपण ही जाहिरात टाकलेली आहे. पहिलं जे पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक हे जे पद आहे या पदासाठी त्यांनी 37 व्हॅकन्सी रिलीज केलेल्या आहेत, 37 जागा ते भरणार आहेत. दुसरं जे पद आहे ना गट ब चं, हे पद गट क चं आहे. दुसरं जे पद आहे गट क चं विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ याच्यासाठी त्यांनी 19 जागा त्यांनी सांगितलेल्या आहेत. याच्यात त्यांनी दोन वेळेस इथं टीप जर बघितली तर दोन वेळेस सांगितलेली की जागा बदलण्याची, चेंज होण्याची शक्यता आहे, असं त्यांनी एकदा नाही दोनदा टीप दिलेली आहे. त्यामुळे आपले चान्सेस आहेत की जागा वाढू शकतात. या व्यतिरिक्त जर फॉर्म भरायचा तर त्यांनी आजपासून म्हणजे 23 सप्टेंबर 2024 पासून त्यांनी सांगितलं की फॉर्म भरायची मुदत आहे, म्हणजे 23 सप्टेंबर म्हणजे उद्यापासून ते आपल्याला फॉर्म भरायला 11 वाजल्यापासून ते साईट ओपन करतील आणि अगदी 22 ऑक्टोबर 2024 पर्यंत म्हणजे जवळजवळ एक महिना तुम्ही फॉर्म भरायला त्यांनी मुदत आपल्याला दिलेली आहे. या व्यतिरिक्त याच्यासाठी नेमकं आता जाहिरात कळली, पण या व्यतिरिक्त नेमकं कोण अप्लाय करू शकतात विद्यार्थी मित्रांनो, जे गट ब संवर्गाचं पद आहे कोणतं रे, अनालिटिकल केमिस्ट म्हणून आहे, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ, हे जे गट ब चं पद आहे ना तर याच्यासाठी काय शैक्षणिक अर्हता आहे आणि अनुभव लागतो का हे आपण बघूया. पण पहिलं पेमेंट बघून घेऊया. पेमेंट हे S14 लेवलचं आहे विद्यार्थी मित्रांनो. पे स्केल चांगला आहे. जर पे स्केल बघितलं तर 38,600 ते 1,22,800 आहे, प्लस महागाई भत्ता. डायरेक्ट सांगायचं झालं तर पहिल्या महिन्याचा जे पगार आहे तो लगभग 75-76 हजार रुपये असं आहे. हे गट ब संवर्गाचं पद आहे म्हणजे चांगलंच आहे. एखाद्या प्राध्यापकाचं जेवढं फर्स्ट महिन्याचं पेमेंट आहे त्या लेवलचं ही पोस्ट आहे. या व्यतिरिक्त याच्यासाठी काय लागतं, इथं त्यांनी भरपूर सांगितलं, डायरेक्ट शॉर्टकट सांगतो. जर तुम्ही बी फार्मसी झालेला असाल, या व्यतिरिक्त तुम्ही MSc chemistry केले, मग ऑर्गॅनिक करा, इनऑर्गॅनिक करा, अनालिटिकल करा, वेगळं कोणतं अजून केमिस्ट्री असेल ते करा, पण जनरली ऑर्गॅनिक, इनऑर्गॅनिक, अनालिटिकल आपण प्रेफर करतो. जर तुमचं ते झालेलं असेल, बी फार्मसी झालंय, MSc chemistry झालंय, MSc biochemistry झालं, तर मग मात्र तुम्ही या पदासाठी फॉर्म भरू शकता गट ब पोस्टसाठी. पण तुम्हाला तेव्हा काहीच अनुभव लागत नाही, डायरेक्ट आता जस्ट झालं, पण झालेलं पाहिजे, अपियर असेल तर चालत नाही. झालेलं जर असेल तुमचं MSc chemistry, MSc biochemistry, B pharmacy, अनुभव लागत नाही, डायरेक्ट फॉर्म भरा, चांगली पोस्ट आहे. पण या व्यतिरिक्त समजा नाहीये माझं, मी MSc करतोय, MSc chemistry करतात आता माझे विद्यार्थी, तर मग त्यांनी काय करायचं, जर तुम्ही हे जर नाही तर जर तुम्ही BSc chemistry झालात किंवा BSc सायन्समध्ये झालं, botany, physics, statistic, mathematics, MSc BSc geography झालेला असाल, BSc zoology झाला, जर असं असेल तरी सुद्धा तुमच्यासाठी चान्स आहे. पण त्यावेळेस त्यांनी काय सांगितलंय की तुम्ही हे जर असेल, तुम्ही BSc chemistry, physics, mathematics, statistics, botany, zoology असं जर असेल तर मग मात्र तुम्हाला ते म्हणतात की अनुभव पाहिजे, कमीत कमी 18 महिन्याचा BSc झाल्यानंतर 18 महिन्याचा तुम्हाला कशाचा औषधी द्रव्य अनालिसिस करण्याचा, विश्लेषण करण्याचा अनुभव असला पाहिजे. डिटेलमध्ये हा अनुभव कसा द्यायचा, डिटेलमध्ये व्हिडिओ तुमच्यासाठी मी अवेलेबल करणार आहे. कळलं तुम्हाला? पहिल्या गट ब पोस्टसाठी गट क जी पोस्ट आहे म्हणजे कोणती, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, याला आपण सिनियर टेक्निकल असिस्टंट म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, गट क चं पद आहे पण S13 लेवलचं पे स्केल आहे, म्हणजे साधारणतः इथं जरी बघितलं तर 35,400 म्हणजे साधारणतः एक 67-68 हजार पर मंथ सॅलरी इथे भेटणार आहे. याच्यासाठी शैक्षणिक अर्हता तीच सांगितली, जर तुम्ही बी फार्मसी झालेलं असाल तरी सुद्धा अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त आता जे सांगितलं BSc chemistry झालात, BSc physics, mathematics, statistics, zoology, botany, geography असं BSc कोणतंही जरी झालेलं असेल तर तुम्हाला इथं अनुभव लागत नाही, या पदाला तुम्ही अप्लाय करू शकता. आता परत एकदा शंका सांगतो, सर माझं BSc chemistry झालं, माझं फिजिक्स झालंय, मी बी फार्मसी झालो, बी फार्मसी झाले, एम फार्म झालं तर चांगलीच गोष्ट, बी फार्म झाले तर दोनही पोस्टला अप्लाय करू शकता. BSc chemistry, BSc कोणतंही झालेलं असेल तर हे जे गट कचं पद आहे अप्लाय करू शकता. पण जर गट बच्या पदाला अप्लाय करायचं असेल BSc बेसिसवर तर तुम्हाला 18 महिन्याचा अनुभव लागतो. पण जर MSc chemistry झालं, analytical, physical, inorganic, organic, MSc biochemistry झालं तर मग मात्र तुम्हाला अनुभव लागत नाही या पदासाठी, इथं तर तुम्ही ऑटोमॅटिक बसता. डन. आता आपल्याला पात्रता कळली, पगार कळला. या व्यतिरिक्त काय लक्षात ठेवायचं की सर याचा syllabus काय असणार आहे, माझं ठरलंय, फिक्स्ड आहे, आता मला पेपर द्यायचा आहे, पेपर द्यायचा तर आधी प्रॉपर काय बघितलं पाहिजे, syllabus काय, कसे प्रश्न विचारले जाते आणि मॉक टेस्ट देणं हे तर गरजेचं आहे. मॉक टेस्ट आता आपल्याला द्यायची लगेच गरज नाही, पण syllabus समजून घेऊया. सरळ सेवेची जी भरती असते त्याला दोन प्रकारचे, दोन पद्धती, कसं पद्धत असते, एक नॉन टेक्निकलचा syllabus आणि टेक्निकलचा syllabus. नॉन टेक्निकलमध्ये आपल्याला माहिती आहे काय असतं, एक म्हणजे मराठी ग्रामर, हो ना. मराठी ग्रामर म्हणजे मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह, इंग्लिश ग्रामर असतं, याच्यामध्ये इंग्लिश ग्रामर असतं, व्होकॅब्युलरी असती, या व्यतिरिक्त GS GK असतं, हो की नाही. या व्यतिरिक्त इंटेलेक्च्युअल टेस्ट असते, बरोबर आहे. ह्यावेळेस काय केलं DFSLच्या त्याच्यात त्यांनी घोळ घातला, सांगितलं आपल्याला बुद्धिमत्ता बौद्धिक चाचणी आणि मॅथमॅटिक्सचे अरिथमॅटिकचे सुद्धा त्यांनी 1, 2, 4 क्वेश्चन घुसडवले होते त्याच्यामध्ये. पण आता काळजी नाही करायची, आपल्या बॅचमध्ये आपण मॅथमॅटिक्सच्या संदर्भाने अरिथमॅटिक पण करणार आहे, त्यासोबतच आपण टेक्निक याच्यासोबतच आपण बौद्धिक चाचणी जे आहे लॉजिकल रिझनिंग ते देखील याच्यामध्ये करणार आहे. म्हणजे नॉन टेक्निकल असेल तर मराठी, इंग्रजी, GS GK, current, त्यासोबतच इंटेलेक्च्युअल टेस्ट असते नॉन टेक्निकलमध्ये. टेक्निकलमध्ये काय विचारणार, आता हा शंका फार लोकांना आहे, बरोबर आहे. टेक्निकलमध्ये आपल्याला विद्यार्थी मित्रांनो जे राठोड सर आहेत ते स्वतः ते डिपार्टमेंट हँडल करतात, बिहोक फूड टेक्नॉलॉजी ते स्वतः माझ्या कॉलेजला ते डिपार्टमेंट बघतात. याच्यामध्ये फूड रिलेटेड तुम्हाला खूप कॉन्सेप्ट माहिती असलं पाहिजे, सोबतच ड्रग्ज रिलेटेड माहिती पाहिजे. बी फार्मसीचे का दिले ते मुलं का अप्लाय केलेत, कारण त्यांना ड्रग रिलेटेड माहिती असली पाहिजे. म्हणजे समजा तुम्ही आता इथं बघा, हे जे डिपार्टमेंट आहे याचे तीन ढोबळमानाने विभाग आहेत. एक आहे अन्न विभाग, दुसरा आहे ड्रग विभाग आणि तिसरा आहे लॅबोरेटरी डिपार्टमेंट, म्हणजे याला प्रयोगशाळा विभाग असं म्हणतो आपण. याच्यामध्ये जे प्रयोगशाळा विभाग आहे या लोकांचं कामच असतं की जे काही अन्न असेल, फूड असेल, काही ड्रग असेल तर त्याचा प्रॉपर अनालिसिस करायचं, त्यांनी काही घोळ तर नाही घातलेला, हे सगळं बघायचं काम आपलं असणार आहे. याच्यामध्ये काय टेक्निकलला syllabus असू शकतो, ड्रग रिलेटेड तुम्हाला माहिती असली पाहिजे, फूड रिलेटेड मग न्यूट्रिएंट्स माहिती पाहिजे, कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स, या सगळ्या बेसिक बेसिक गोष्टी या टेक्निकल पार्टमध्ये येते. यासोबत केमिस्ट्री रिलेटेड नॉलेज देखील तुम्हाला माहिती असलं पाहिजे. GC काय आहे, त्याच्यामध्ये GC सोबत HPLC काय आहे, स्पेक्ट्रोफोटोमीटर काय आहे, त्याच्यामध्ये इलेक्ट्रोड्स कोणते, इलेक्ट्रोड व्यतिरिक्त तुम्हाला डिटेक्टर्स कोणते. आता जस्ट तुम्हाला DFSL ला विचारलं होतं, मोनोक्रोमॅटर विचारलं होतं, म्हणजे हे मोनोक्रोमॅटिक लाईट कशी प्रिपेअर केली जाते, ह्या सगळ्या कॉन्सेप्ट तुम्हाला इथे शिकावं लागेल टेक्निकलला. विद्यार्थी मित्रांनो पद चांगले आहेत पण टेक्निकलवर देखील व्यवस्थित भर तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्यासोबतच आता मला फॉर्म भरायचा आहे, परीक्षा शुल्क दाबून फी आहे, एकदम दाबून, आमच्या नगरी भाषेत जर सांगितलं तर दाबून पैसे, भरपूर पैसा कमवलाय TCS IBPS ने. खुल्या प्रवर्गामध्ये 1000 फी आहे त्यांनी, जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल तर 1000 फी आहे, आणि जर तुम्ही एखाद्या प्रवर्गात येत असेल SC ST OBC NT VJNT तर 900 रुपये फी आहे. फॉर्म भरायची मुदत उद्यापासून स्टार्ट होत आहे. या व्यतिरिक्त वयोमर्यादा सरळ सरळ आहे, कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्ष त्यांनी वयोमर्यादा दिली. पण तुम्ही राखीव प्रवर्गाचे आहात, दिव्यांग आहात, स्वातंत्र्य म्हणजे रिटायर्ड असाल, सैनिक झालेला असाल, रिटायर्ड असाल असे, किंवा राखीव प्रवर्गातील SC ST वगैरे असाल तर 5 आणि 7 वर्ष त्यांनी वाढवून दिलेलं आहे, 43-45 वर्ष. पण ही ढोबळ मानाने 18 ते 38 वर्ष लक्षात ठेवा. हे होतं आजचं सेशन. जर तुम्ही यापैकी अप्लाय करणार, PB pharm झाला, MSc chemistry झाला तर ही संधी सोडू नका. सेशन आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.